अखंड महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख आषाढी वारी आहे. महाराष्ट्राच्या सर्वच भागातून लाखोंच्या संख्येने वारकरी वारीसाठी पंढरपूरला येत असतात. वारकऱ्यांची सेवा हीच ईश्वर सेवा मानत हजारो अनुयायी आपल्या परीने या वारकऱ्यांच्या सेवेत दाखल होत असतात. अशीच सेवा लोकनेते आमदार लक्ष्मण जगताप मित्रपरिवाराच्या वतीने संत तुकाराम महाराज तसेच संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यात रथाच्या बरोबर पुणे ते पंढरपूर या पालखी मार्गावर करण्यात येत आहे. संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखी सोहळ्यात वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी आरोग्य वारीत लोकनेते लक्ष्मण जगताप मित्र परिवार आणि चंद्ररंग चॅरिटेबल ट्रस्टचे आरोग्य सेवा पथक त्यांच्या सर्व सदस्यांसह नीरा ते लोणंदवारी मार्गावर दाखल झाले आहेत.
आठ वर्ष भव्य दिव्य कीर्तन महोत्सव. समाज प्रबोधनपर व्याख्यान पंढरीची वारी व दिंडी आदी कार्यक्रम.
वारीत ते वारकऱ्यांना आरोग्य सेवा देत आहेत.
पिंपळे गुरव येथे दर
वारीत पायी चालून वारकऱ्यांच्या पायाला जखमा झाल्या असल्याने त्यावर मलमपट्टी करण्याची सेवा सेवा कार्य या टीमकडून करण्यात येत आहे.
आठ वर्ष भव्य दिव्य कीर्तन महोत्सवाचं आयोजन.
पायाचे गुडघे दुखणे तसेच गोळे येत असल्याने आणि पाय दुखत असल्यानं ही डॉक्टरांची टीम यांनी वारकऱ्यांच्या पायाची देखभाल करून करून देत त्यांची सेवा करताना आपल्याला दिसत आहेत.
समाज प्रबोधनपर व्याख्यान पंढरीची वारी व दिंडी आदी कार्यक्रम. पिंपळे गुरव येथे दरवर्षी कीर्तन महोत्सव विश्वसंत गुरु वामनबाबा श्रीराम यांचा श्रावणोत्सव सेवा गुरु आनंद मिळावा.
चंद्ररंग चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या मेडिकल कॅम्पमध्ये वारीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांची शुगर, बीपी अशी आरोग्य तपासणी देखील या डॉक्टरांकडून करण्यात येत असल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे.
परमपूज्य स्वामी श्री यांच्या आणि योग्य
लोकनेते लक्ष्मण जगताप यांच्या मार्फत चंद्ररंग चॅरिटेबल ट्रस्टकडून बाराही महिने आरोग्य सेवेचे कार्य सुरू असते. यात मोठमोठ्या रोगांवर चांगल्या रुग्णालयात मोफत उपचार करून दिले जातात. तसेच मोठी आरोग्य शिबिरेही घेतली जातात आणि रोगाच्या निदानापासून त्याचे निवारण करण्यापर्यंत सर्व मदत केली जाते.
डॉक्टर साहेबांना पाहतोय गाडीवरती, सगळ्या वारकरी सेवांची ते इतकी मनोभावे सेवा करतायत वारकऱ्यांची की त्यांना अजिबात म्हणजे चेहऱ्यावरती थकान जाणवत नाहीये.
थोडं टाईट बांध म्हणजे ते सुटायला नाही पाय.
आणि फार फार आनंद होतोय मला की आज या वारीच्या सोहळ्यामध्ये आरोग्याच्या या वैद्यकीय तपासणीच्या गाडीबरोबर लोकनेते स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप आणि मित्रमंडळी यांच्यातर्फे जे ते ट्रस्ट चालतंय यांच्यातर्फे डॉक्टर साहेब गेली चार दिवस मी बघतोय वारीमध्ये चालत चालत की हे फार नि म्हणजे मनोभावे सेवा करतायत. फार फार चांगलं वाटलं मला. धन्यवाद.